काही लोकांचे पोरं पावा आता जीव जळतो, वय तर वाढत चाललं. नवऱ्याला म्हणले दुसरी बायको करतो, करायला तयार नाही. तेव्हा आता हा पाळणा हालायचा कसा काय? डोकं तर काम करीत नाही बाई, काय डोकं चालवावा काय नाही.
बसलं का बहिणी? आलं टेन्शन मध्ये आले बाबा.
अहो टेन्शनच येतं बाबाजी.
काच
आता तुमच्या सारख्यांच्या पोरांचे लग्न झाले, मग मग जीवाला असं वाटत आपल्या घरात अजून पाळणा हाला ना.
ना तोंड झाले आपला. हं?
तुमच्या भावाला म्हणते दुसरी बायको करा, पण तो बायको करायला नाही मग.
परत दोष त्याच्यात आहे का, दोष त्याच्यात आहे का तुझ्यात आहे का, त्याचं काय सांगते नाही.
दोषाशी काय घेणं नाही बाई, कोणाचा असून वस्त्रीला बसू पण व्हावा हे मामात मन
होती ना पोरं, होती पोरं वाला का
हे माय मनात आहे, काय सांगा ते.
कुठे चौकशी नव्हती किती का?
अहो दन दवाखाने करून झाले, सगळं करून झालं.
हा का? काय
मग मी म्हणले यांना, तुमच्या मासारख्याने सांगितलं तर डॉक्टर म्हणे ते टेस्ट ट्यूब बेबी करून पाहू.
हं. हं.
तर मानावरा म्हणतो मी आईला नवरा करायला मोकळा नाही म्हणतो.
नाही का?
मग आता हे डोकं कसं चालवायचं
तो काही हात पाय दुसरे नव्हते हलवले का?
नाही ना बाई.
हं?
हे कसं आहे माहिती ना वायकूळ,
हा हा संशय कोर दोन नवरा.
लय संशयखोर, लय संशयखोर तुम्हाला सांगत.
पण मा मानत आहे ना दोष आहे ना एका नाव तुझ्या नावावर लिहू शकतो.
मला तर असंच वाटत बाई.
बरं त्याला काय कमजोरपणा आहे का?
काहीच नाही हो, कमजोर नाही, काही नाही, काहीच नाही, पण ते फक्त चिडचिड गिरायक आहे, बाकी काही नाही.
हा का?
पण टेन्शन येतं, बायांमध्ये गेलं समजा, भावकीच्या लग्न कार्यात गेलं टेन्शन येतं ना.
मग मग याला काय ते डोकं लावावं लागेल बघा. पण
आता काय डोकं लावा बाई.
तर पोर होईन बघा वहिनी तुला बघा.
मला गंज वाटतं ते काळं निळं का ना पण व्हावा.
हं?
मग बाईला साप झाला होता तर वाला होता, जीवाला वाटत माणसाच्या.
पण एक एक काम करते का वहिनी, तुला किती पोरं जाऊ शकताय?
हम्म. अहो एक जरी झालं मला तरी चालेल बाई, नाव चालवायला.
हं? नाव चाललं नाही, लाईनच लागत वहिनी, लाईनच.
लाईन लागल मग एवढ्या दिवसात तुम्ही का झोपेल होते का लाईन लावायची होती तर?
हा अरे पण तो माझा सल्लाच घेतला नाही ना.
हम्म?
मा माझा सल्ला घेतला का तो?
नाही पण मग ते जगदुन्यात रीत ती खरी बाई, भाऊबंद खेळाचे धनी.
काय
मग तुम्ही आज आले काय तुमच्या डोळ्यात आज पाणी आलं?
नाही नाही आता तू सहज बसली म्हणून बस.
हम्म?
बाय मी काय होतो वहिनी, चूक तुझी दुखीशीला टाकल्याशिवाय तिची फोडवत नाही.
सहज काची बाई, आता काही लोकांना सांगत हिंडू.
काय नाही नाही मग कमजोरपणा तुझ्या आहे का तुझ्या नवऱ्यात आहे?
हम्म? आता ते काय कळणार आहे, कसं काय कळण सांगा.
अं, पाळी बिळी माझ्या मानली ते ना का काय मागं पुढे होती?
हा नाही बाई,
हां
मागं पुढं नाही काहीच नाही.
नाही टायमिंग पाळी येते, पोर वाहलच पाहिजे ना.
हं?
काय करू सांगा, डोकं चालना काय व्हायना.
मग तू एक काम करते का, तुला पोर जर लागतच असेल हं? तर तू रात्रभर आपल्या की
अहो मी काही करायला तयार आहे, तुम्हाला काय सांगू.
हां हां
पण आता तुम्ही म्हणता रात्रभर तुमच्या काही ये, आणि रात्रभर येत माणूस तर पाच मिनिटं मला डोळ्यापुढून बाजूला करीत नाही.
हं. मग आता आता कसं कसं करा सांग बरं.
काय डोकं चालवावं सांग
तू रात्रभर आली ना हां का तुला
बरं. मला जीवाला असं वाटतं मी माहेरी गेली तरी पोर तयार करून येईन, पण मग हा माहेरी सुद्धा जाऊन देत नाही.
नाही नाही तिकडे काय बरं मग ये ये जवळ आहे.
माया माहेरच्या माणसांना वाटतं एखादा भगत पाहू तिकडं, पण याला त्या लोकांवर विश्वास नाही हो, विश्वास नाही लोकांना.
हां नाही नाही ते जाऊन दे मरते. तू जर माझ्या जर आली ना, मी आतापर्यंत लय बायला काढून दिले पोरं. ते ठेकीला होतं का पोर?
हा ना? नाही.
हां ठेकीचा नवरा किती म्हातारा होता, हा, कि किती पोरं झाले ते टवटवीत मागून म्हातारपणामध्ये.
हा मग
हां
म्हणजे तिला तुम्ही काही मंत्र दिला होता का?
मग ती आपल्या काही येईल होती ना.
हा ना बाई, मग तुम्ही मला असं म्हणायचं ना बाबाजी, हं?
हा हं?
तुम्ही मला म्हणलेच नाही असं.
नाही नाही आता ते म, पोरांच्या बाबतीत म्हणलं ना आपला नंबर आहे पोरं काढायला.
हा ना
लय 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 निम्या गावाला पोरं दिले मग काढून.
हा ना,
ज्यांना ज्यांना आडले ते आपल्या काले का पोरं झालीच.
म्हणजे ज्यांना पोरं नाही त्यांच्यावाले बाया तुमच्याकडे राखोळीचे बा,
अ गावच्या जाऊ दे, दुसऱ्या गावच्या सुद्धा येत्या.
लयच अवघड आहे बाई.
आता परवा दिवशी कुठली बाय ती साताऱ्याची, ती म्हणा मला परवत नाही, मला परवत नाही, परवत नाही.
हां
मग ठेव ठेवली एक रातभर मुक्कामाला.
हं,
ना म्हणलं आता कसं काय वाटतंय.
हं.
बाईचा मांड्यात फोन आला तिकडून.
हा ना
हा म्हण मला आता लय आंबट खाऊशी वाटत सुटले.
बाई.
हा मला पैसे देत होती ती.
मग
मला म्हण तुम्हाला लाख चार लाख रुपये घ्या, आज आमच्या गावातून ती बाय त्याला पोरं काढू द्या. म्हणलं मी काय तेवढा मागता घेतला नाही.
बरं बरं, म्हणजे पहा तुम्ही लोक बाहेर गावच्या बायांना गुण द्या त्या, पण घरातले घरात द्याय ना तुम्ही,
हा पण तू मला बोललीच नाही ना. मला वाटलं व्हायला ते तुला पोरं सुरा मग मी काला मध्ये घुसतो घरामध्ये, तुझे डवळे केस झाले.
तर काय करू सांगा.
हा
ढवळे केस ह्या विचारानं झाले नाही तर आता तुमच्या समोर तर लग्न करून येईल.
हा का मग आता तू कधी येते मोका मी?
हं? बापे माणसाचा विचार वेगळा, बाईंचा बाईचा विचार वेगळा राहतो पोरांच्या बाबतीत.
हा का तो समय समाला विचार का तो?
त्यांना विचारून पाहिलं होतं बाई, पण त्यांची बायको संशयच घ्यायला लागली बाई मी विचारलं.
मग नाही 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 त्याला माहिती मी किती क- काढून देतो व्हायला पोरं.
हा ना
हा त्यानं माग सात आठ दहा बाया आणून घातल्या होत्या.
हा का बाई.
परत तिकडे दिवस गेले, एक एक सुद्धा खाटी नाही राहिली.
हा ना,
हा हा ते हातगुणे हातगुण मावाला.
हात गुणाची बाई तुमच्या घरात
हा मग आता काय करते तू?
बाई. माहीत तयारी बाई, पण मग तुम्ही म्हणत्या रातभर यावा लागन, मला रात्रभर तर हा माणूस डोळ्यापुढून हालून देणार नाही.
नाही तुला जाऊ रातभर पूर्ण करू ना आम्ही चार पाच जण आहे.
हं. हां
हां तुला एकदा मध्ये रिंगणामध्ये बसवलं आणि एकदा तुझ्यावर रेप चालू जर केली ना हां का तुला पोर झालं समजायचं.
हं. हा ना बाई,
हां हां पण तो का आगायचं नाही तेवढा टाईम.
चार पाच जण राहतील त्यांना होईन मग.
हा हा मग पोर होतच ना.
तुमची टीमच तयार केली बा तुम्ही.
हा नाही नाही आमचं आहे ना ती अभ्यास लय मोठा अभ्यास अभ्यास लय मोठा केला मी.
हा ना बाई. बाई मग तुम्ही ना पण मग दिवसाचा कार्यक्रम ठेवा ना हो.
एक तर हा
दिवसाचं मी मला सांगता येईल बाई, मी मळ्या मळ्यात चालले चक्करला, पण ते रातभर नाही जमणार हो.
पण दिवसाला ते मग त्याला घर लावून कार्यक्रम करायला लागेल.
हा मग पाहू ना मग आता.
पण मग समजा दिवसा आरडा वाडा झाला म्हणजे लोक पळते नाही काय झाले काय झाले काय झाले.
म्हणजे एवढा आरडाओरडा होतो का?
हो मग ते असे गागा ते चौकून चौकून बसेल हा निव्वळ असे फेकू फेकूच मारित.
हम्म. हा ना बाई.
हा काय आड अडचणी ना त्यांना लगेच मोर दिसत अभ्यास तेवढं लिंब.
हम्म. काय फेक काय फेकून मारित्या हो? हा का, म्हणजे उतारे पातारे करत्या का तुम्ही?
हा तुझ्या मनात
उतार्यांनी पोरं होत्या का?
बघत आहे बघत आम्हाकडे जाल हिमालयावरून आणलाय.
बाई. हा का, नाग आहे का काय होतो?
हा नाही नागाने हाय कपडे घालतोय, वर शर्ट घालतो, खाली नागच येतो.
हम्म. बाई.
हा
आणि त्याच्या पुढं बसायचं का हो?
हा नाही लुंगी लागली राहते ना, फक्त मधून पॅन्ट राहत नाही परत हाय नागच बस पण लई लई जर त्यांना बायका जर पाहिलं
त्याच्या पुढं बसायचं. हा ना. हम्म. मग तोच पोरं देतो बा काढून.
ते भक्ती तिची भक्ती.
हा ना.
हा भक्ती लई जाल.
पण का हो काय बाई माणसाला करीत नाही ना?
काय ते का अंगल नाही आतला इथं नाही, लांबून लांबून लांबून.
नाही ना बाई. मग बिगर अंगाला हात लावता कशी काय पोरं होती?
हा अरे तो तुला मंत्र भरून देतो, मंत्र मंत्र भरून दिला का तुला तो राग खायला देणार आणि तू तुझ्या नवऱ्याचं पोर तुझ्या नवऱ्याचे होणार.
हम्म. हम्म. हम्म.
तो काय तो पोरं काढत नाही, फक्त तो काय करतो इथे मार्ग करून देतो बाईचा.
हा का.
हा पोर शंभर टक्के होणार.
आणि मग पण मग डॉक्टरना आता तुम्हाला म्हणून सांगते, पण मग अडचण तर माझ्या नवऱ्यात सांगेल हो.
हा कायचे तुझ्या नवऱ्याला सुद्धा तो लिंबू पिळून जर पाण्यामध्ये जर दिलं ना तुझ्या नवऱ्याला आणखी ते वाढन, जोर वाढन.
अडचण नवऱ्यात सांगेल. हम्म. हा ना.
हा असं जोर करीन ना का तुला सांगतो तुला तो सोडणार सुद्धा नाही ते.
हम्म. नाही जोर तर तसा करीत असतो, जोर तसा करीत रिकामा जोर हो, त्या जोराचा काय उपयोग नाही.
हा पण तो रिकामा रिकामा जोर करतो, रिकामा रिकामा जोर होतो. हा
रिकामा जोर करतो त्याचा काय
ते रिकामा जोरला काय करते तिची मनकामना वाढली बाई.
लय टेन्शन येतं, काय सांगा त्या असं जीवाला टेन्शन येतं.
हा नाही काय नाही काय नाही वहिनी काहीच रवडाचं काय काय काम नाही. तुला शंभर टक्के पोर होती. बरं वहिनी तुला किती पोर लागतील मला तयारी करायला?
हम्म. तरी मला एक दोन लागतील बाई.
दोन लागू चार लागू जसे लागल ना तसं मला करावं लागेल ना, कारण कसं ते मग आधी त्याला सांगून ठेवावं लागल.
हम्म. हा ना मग. हम्म.
सावकांच्या तावडी सापडली ना सुट्टीच नाही तुला पोरांक.
मग कवा करते ते आमुशाला पौर्णिमाला कवा भाव असं?
आमुशाला रात्रीचं निम्याराच्या पुढं मंत्र चालू होते.
हा ना.
हा दिवस काय जात आहे ना तुला काहीतरी लगेच जाणूनच त्याचं खरा भक्तीपणा काय येतो.
हम्म. हा ना. मग आता तर परवाच्या दिवशी आली बाई आमुषा.
हा परत दिवशी ये बिंदास.
आज लागती म्हणते बाई संध्याकाळी.
हा
मग कवा परवाच्या दिवशी का आजच?
हा तुझ्या नावाला काही संग आणू नको.
मग त्याला काय डोकं बिकं धुवायला लागत का हो?
नाही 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 डोकं बिकं घालवा लागत तसं काही नाही, फक्त आंघोळ करून चांगली स साफसफाई करून घ्यायचं.
तसं काही नाही ना.
चालेल.
हां, येऊ का मग?
हा या मग.
हां, काय काळजी करू नको. परवा दिवशी येऊन जाय तू, आणि परवा दिवशीपासून तू दिवस मोजून ठेव. तुला पुढं ना तू आठ आठ नव्या महिन्यामध्ये तुला पोर होऊन जाईल लगेच.
म्हणजे परवाची तारीखच टिपून ठेवायची बा.
हा, डायरेक्ट तारीख टिपून. ते महाराजांनी एकदा जर सुरू केलं तर तो काम सोड त्याचा.
हम्म. म्हणजे तुम्ही चार पाच जण आता मला तारीखच टिपायला लावशाल परवा.
हा, शंभर टक्के पोर शंभर टक्के होणार असतं.
चालेल, येते मग मी परवाच्या दिवशी येते.
हा, येऊ का मग?
हा मग दुसरं काय पेशंट घेऊ नका, दुसरं पेशंट घेऊ नका मग.
काय काळजी करू नको पोर होईन. हा, नाही नाही, आम्ही चौघा मी ती एकच बाईक घेतो.
चालेल.
हां, माणसाला नाही घेते. येऊ का मग?
हा या मग.
बरं, येतो मग.
हा पाय किती भाऊबंद खेळाचे धनी राहत्या. मग याला एवढ्या दिवसापासून माहीत होतं, तर यांना मला म्हणायचं होतं ना. एवढ्या बायांना चमत्कार झाला, एवढ्या बायांना यांनी पोरं काढून दिले. मग यांची कशी वासना होती माय जमीन जाग्यावर का बाईला काहीच झालं नाही पाहिजे. पण मी बी सोपी नाही, मला नावाची गजरी म्हणते. मी बी आता पोर काढून घेईन तर याच्याकडूनच काढून घेईन. मग काय मरू दे ना बाई, कोणाचा असून वसरीला बसू. हा बाई, पण मग कसं काय बाई नुसती राख खाली तरी पोरं होत्या बाई. मला तर प्रश्नच पडला. इकडून माग बरा असा राग देणारा बाबा भेटला आणि जाऊनच पाहते, मरू दे, जातेच आता उद्या.